जय शिवराय मित्रांनो, Yojna Expressवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने 31,628 कोटींचे पॅकेज जाहीर करून निधीही उपलब्ध करून दिला. मात्र ई-KYCसह तांत्रिक कारणास्तव लाभ न घेऊ शकलेल्या 5,42,141 शेतकऱ्यांचे 355 कोटी 50 लाख रुपये शासनाच्या तिजोरीतच पडून असल्याची धक्कादायक बाब उजेडात आली आहे. त्यात मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या 165 कोटी 72 लाखांचा समावेश आहे. मुख्य सचिवांनी जिल्हानिहाय आढावा घेतल्यानंतर ही आकडेवारी बाहेर आली आहे. प्रशासनाच्या म्हणण्यानुसार ही ई-KYC अभावी सर्वाधिक रक्कम पडून आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता ही माहिती आपण विभागनिहाय किती रक्कम पडून आहे ती आपण पाहू. मित्रांनो, सर्वाधिक रक्कम छत्रपती संभाजीनगर या विभागाची आहे, जी की आहे 165 कोटी 72 लाख. नाशिक 50 कोटी 21 लाख, अमरावती 83 कोटी 9 लाख, नागपूर 33 कोटी 1 लाख, पुणे विभाग 20 कोटी 29 लाख, कोकण 3 कोटी 27 लाख रुपये. तर मित्रांनो, आपण लवकरात लवकर KYC करून घ्यावे की जेणेकरून आपल्या खात्यामध्ये अनुदान आहे ते पडायला सुरुवात होईल. धन्यवाद.